नंदुरबार जिल्ह्यात पपई लागवडीला सुरुवात, तापमानाचा फटका बसू नये म्हणून क्रॉप कव्हर लावून संरक्षण. नंदुरबार जिल्ह्यात उन्हाळी पपई लागवडीला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात तापमानाचा पारा चढल्याने लागवड केलेल्या पपईला तापमानामुळे फटका बसण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांकडून क्रॉप कव्हर लावून पपई रोपाचे संरक्षण करण्यात येत आहे. यावर्षी पपईला उच्चांकी दर मिळाला होता, त्यामुळे पपई लागवड क्षेत्र वाढले असून तापमानामुळे नुकतेच लागवड केलेल्या पपईच्या रोपावर सूर्यकिरण पडून खराब होऊ नये यासाठी शेतकऱ्यांकडून आता धडपड केली जात असून क्रॉप कव्हर लावून संरक्षण केलं जात आहे. मात्र यात शेतकऱ्यांचा पैसा देखील जात आहे. जिल्ह्यात तिन्ही हंगामात पपईची लागवड मोठ्या प्रमाणावर होत असते. यासाठी आता शेतकऱ्यांकडून लागवड केलेल्या पपई रोपाचे संरक्षण केले जात आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.